तुमचे जर ना सांधे दुखत असतील, पाय दुखत असतील किंवा कंबरदुखी सतत होत असेल तर या सगळ्यांवर उपाय म्हणजे हा लाडू. हा लाडू इतका पौष्टिक आहे ना आणि बरं करायला एकदम सोपा आहे, पटकन होणार आहे, जास्त साहित्य नाही, अगदी घरातले साहित्य वापरलेले आहेत. असा हा लाडू बहुगुणी लाडू म्हणाल तरी हरकत नाही. रोज एक लाडू खा आणि ह्या सगळ्या आजारांवर तुम्ही मात करू शकता, असा हा बहुगुणी लाडू आहे. तर कशाचे लाडू आहेत पुढे मी सांगणारच आहे. नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर सगळ्यात आधी मी इथे डिंक घेतला आहे आणि डिंक जरासा फुलवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये फुलवला तरी चालेल. इथे मी एक वाटीभर तूप घेतलं आहे आणि त्या तुपावर मी डिंक आधी तळून घेणार आहे. हेच तूप मी नंतर वापरणार आहे बाकीचं साहित्य भाजण्यासाठी. तर त्यासाठी मी कढई वेगळी घेतली, लोखंडाच्या कढईमध्ये ते भाजून घेतलं, बाजूला ठेवून दिलं. आता दुसऱ्या कढईमध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. हा सुकामेवा जो आहे की नाही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तर एक पाववाटी काजू घेतलेत आणि इथे मी कलिंगडाचे बी, भोपळ्याचे बी आहेत, सूर्यफुलाचे बी आहेत, परत बदाम आहे, अक्रोड आहे. अगदी मी पाव पाव वाटी सगळं घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर हे सगळं भाजून घेतलं. आता महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पीठ, हे गव्हाचं पीठ आहे. तर आपण गव्हाच्या पिठाचे लाडू करतोय, तर त्यासाठी 2 मोठे कप भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आणि आता याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. घाई अजिबात करायची नाही, मंद गॅसवर रंग बदलूसपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी कोरडं एक 5 ते 10 मिनिट भाजून घेतलं. तुम्ही लक्षात घ्या, 7-8 मिनटं तरी कोरडं भाजून घ्या आणि नंतर मग थोडं थोडं तूप घालून याला भाजून घ्यायचं आहे. तूप जे मी डिंक तळायला घेतलं होतं तेच तूप मी वापरते. तर आधी एक मोठी पळी भरून घेतलं, आता दुसरी पळी घेते आणि आता भाजत भाजत आपण याला अगदी मंद गॅसवर तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचं. बघू शकता एकदम तांबूस कलर आला याला. एवढं करायला मला अगदी 12 ते 15 मिनिट गेलेले आहेत. हे बघा, मस्त असं हे खमंग असा पीठ भाजून झालं आणि एकदम रवाळ असं त्याला हे आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचं आहे, घाई अजिबात करायची नाही. तर आता वेगळं काढून घेतलं. तर त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचं. तर खोबरं मी एकदमच भाजून वाटून फ्रीजमध्ये ठेवते, कारण सुकं खोबऱ्याला वास येतो लगेच पावसाळ्यामध्ये, त्यामुळे मी वाटून फ्रीजमध्ये ठेवते, तेच घेतलेलं आहे. एक मोठी वाटी भरून खोबरं घेतलं आणि आता तेही या पिठामध्ये भाजून घालायचं आहे. आता खारीक घेतलेली आहे. तर खारीक मात्र मी अख्खी खारीक होती माझ्याकडे, तर ती बिया काढून मिक्सरला लावून घेतले. तर इथे एक मोठी वाटी भरून खारकेची पूड आहे.
हल्ली बाजारातही मिळते, तुम्ही विकत आणली तरी चालेल, पण मी हे घरातच केलेलं अगदी काळ्या कलरची खारीक होती ते मी करून घेतलेलं आहे. ब्राऊन कलर जो असतो की नाही तशी खारीक होती माझ्याकडे. आता डिंक भाजून घेतलेला तोही आपण बारीक करून घ्यायचा आहे. डिंक ड्रायफ्रूट्स जे आहेत ते अशा प्रकारेच बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकता डिंक बारीकच करा, कारण मग काय होतं अख्खा डिंक राहिला की नाही मग खाताना ते दाताखाली येतात आणि मग दात चिवट होतात. तुम्ही जर केलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा पद्धतीने करण्यापेक्षा पूड करायची म्हणजे एकत्र राहते आणि छान पोटातही जातं आणि म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही तुमच्या दाताला, त्यासाठी. आता हे जे सुकामेवा आहे की नाही तोही बारीक वाटून घ्यायचा. बारीक म्हणण्यापेक्षा असं रवाळ सरसरीत वाटून घ्यायचं आहे, फारही बारीक नको. तर असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, दाताखाली येत नाही, त्यामुळे मुलंही खातात कधीतरी. हे बघा मस्त असं हेही बारीक असं वाटून घेतलं, म्हणजे रवाळ असं वाटून घेतलं. सगळं एकत्रित केलं आहे मी, बघू शकता. अगदी पीठ आहे, सगळे ड्रायफ्रूट्स आणि डिंक सगळं एकत्र करून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा गरमच आहे, अगदी थंड झालेलं नाही. गरम गरम असताना एकदा लाडू करायला घेतले की दुसरं काही करायचं नाही, हीच सगळी प्रोसेस करायची. आता यामध्ये जेवढं पीठ घेतलं होतं त्याच्या दीडपट गूळ घेतला आहे, म्हणजे 1.5 कप गूळ घेतला आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी 2 कप पीठ असेल तर 1 कप गूळ घेतला तरी चालेल. थोडंसं आमच्याकडे गोड खातात त्यामुळे मी थोडंसं अगदी 1.5 वाटी, 2 वाटी 1.5 वाटी घेतलेले आहे, सॉरी. तर तुमच्या गोडीच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे सगळं आहे ना मिक्सरला लावून घ्यायचं. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे स्किप झाला होता. तर हे सगळं मी थोडं थोडं करून मिक्सरला बारीक करून घेतलं. आता एक चिमूटभर मीठ घातलं आणि इथे वेलची, जायफळ आणि सुंठेची पूड आहे, हे मी एकत्रित करून ठेवते थोडीशी साखर घालून. तर ती घेतली, 1-2 चमचे घातली आणि पुन्हा सगळं एकत्र केलेलं आहे. आता पुन्हा आणि तूप थोडं थोडं घालायचं वरून आणि लाडू वळायचे. अगदी एकत्र तूप घालू नका, जसे जसे तुम्ही लाडू वळत जाल तसं तसं तूप घालत जा. म्हणजे याला 2 कप गव्हासाठी 1 ते 1.5 कप तुम्हाला तूप लागेल, त्याहीपेक्षा कमी जास्त होऊ शकतं. तुमचं जर पीठ विकतचं असेल तर थोडंसं तूप जास्त लागू शकतं. हे मी घरीच दळलेलं आहे त्यामुळे मला 1-1.5 कप तूप लागलेलं आहे. आणि आता बघू शकता लाडू छान वळला जातोय, म्हणून वरून असं सतत तूप एक एक चमचा घेत राहायचा आणि लाडू वळत राहायचे. छान असे हे लाडू मस्त होतात. तुम्ही रोज एक सकाळी लाडू खाल की नाही तुम्हाला नाश्ता करायची सुद्धा गरज पडणार नाही, इतका पौष्टिक हे लाडू आहे. हे बघा मुलींनी खावं, अगदी महिलांनी तर खावंच खावं, मुलींनाही द्यावं, म्हणजे समस्त वयस्कर मंडळींनासुद्धा खाण्यासाठी असं छान असे हे लाडू होतात. बघू शकता मस्त असे हे लाडू झालेत. खायला इतके भन्नाट लागतात की नाही, मस्त अशी मऊसूद, अगदी तुम्ही पेढा जसा खातो की नाही अगदी तसे लागतात. कारण सगळं जिन्नस मी जे आहेत ते बारीक केलेत, जाडसर असं अजिबात ठेवलेलं नाही, त्यामुळं अगदी तोंडात जिभेवर ठेवला की विरघळतो असा हा लाडू आहे. बघा पौष्टिक, अगदी 100हून अधिक तुमचे पोटातले शरीरातले आजार असतील तर त्यासाठी हा अगदी रामबाण उपाय आहे हा लाडू. म्हणजे सगळे लाडू मी करून घेतले. 2 कप बघायची बघा कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याचे एवढे सगळे लाडू झालेत. अगदी 50 ते 51 लाडू असतील मला वाटतं. तर असा हा लाडू मस्त बहुगुणी लाडू. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. अगदी ओठाने खावेत ना असे हे लाडू झालेत. बरं हे लाडू जे आहेत की नाही फुटत नाहीत बरं का, म्हणजे तुम्ही म्हणाल की ओठाने खायला मऊ आहे म्हणजे फुटेल, तर तसे फुटत नाहीत, आपल्याला हाताने मोडावेच लागतात.